आमच्याकडे ना आज सकाळपासून इतका मुसळधार पाऊस सुरू आहे की मला तर अंथरूण सोडायची इच्छाच झाली नाही. मग काय, मी लगेच ऑफिसला बुट्टी मारली आणि घरीच निवांत बसायचं ठरवलं. नमस्कार मंडळी, मी शरयू आणि तुम्ही बघताय Soul Curry. तर आजच्या नवीन पावसाळी एपिसोडमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय म्हणून काहीतरी भारी खायची क्रेविंग झाली आहे. पावसाळ्यात कांदा भजी तर सगळेच खातात, पण आज आपल्याकडे वेळ आहे आणि मी जागतिक बटाटाप्रेमी संघटनेच्या अध्यक्षपदी असल्याने आज ठरवलं आहे की मी बटाट्याची कापं करणार. चला तर मग सुरू करूया. ह्यासाठी मी घेतले 2 मोठे बटाटे. ते छान स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे असे मीडियम आकाराचे कापं करून घेतले. माझ्या घरच्या सुरीला ना हे असे झिगझॅग पॅटर्न आहे, त्याच्यामुळे त्या कापांवर पण ते प्रिंट झालं आहे, असलं भारी दिसत होतं ना. मग ही आता कट केलेली कापं मी स्वच्छ धुवून घेतली आणि छान पुसून घेतली आणि त्यात आपले घरी असतील ते बेसिक मसाले घातले, म्हणजे थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद, थोडंसं मीठ. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आणखी 2-3 मसाले पण घालू शकता, it's up to you. आणि मग हे सगळे मसाले छान त्या बटाट्याला मिक्स केले आणि ते बटाटे मॅरिनेट करायला ठेवले. आता बटाटे मॅरिनेट होत आहे तोपर्यंत एका प्लेटमध्ये ना 1 वाटी रवा आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि त्यात थोडंसं लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आणि छान मिक्स केलं. आता तव्यावर थोडंसं तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आता आपल्या मॅरिनेट केलेल्या बटाट्यांना रवा आणि तांदळाचं कोटिंग लावायचं. आता हे कोटिंग केलेले बटाटे तेलात सोडायचे आणि दोन्ही साईडने छान खरपूस भाजून घ्यायचे. मी ना चुकून जरा जास्तच तेल घेतलं, त्यामुळे पहिल्या बॅचच्या बटाट्यांनी सगळ्यांनी तेल पिऊन घेतलं. तुम्ही असं करू नका, थोडंसं कमी तेल घ्या आणि नंतर लागलं तर साईडनी तव्यावर सोडा. अशा प्रकारे एक एक करत सगळे बटाट्याचे कापं माझी तयार आहेत.
आता पावसाळी वातावरणाबरोबर बटाट्याच्या कापांसोबत वरण भात झालाच पाहिजे. तर ह्यासाठी मी आज केली आहे मसूरची डाळ. एकदम बेसिक फोडणी आहे, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि कढीपत्ता, बस. कुठला मसाला घातला नाही, कुठलं काय घातलं नाही. हे कॉम्बिनेशन इतकं भारी लागतं ना, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आता माझा गरम गरम वरण भात रेडी आहे. मी आता मस्तपैकी ताव मारते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे पावसाळ्यात काहीतरी वेगळं चमचमीत पदार्थ बनवत असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, नक्की बघा. आणि तुम्ही जर रेसिपी करून बघणार असाल तर ह्याचे फोटो मला नक्की पाठवा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.